मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. आता वाजलेत बरोबर 6:05, सकाळचे 6:05 वाजलेत आणि आम्ही आता जातो अंजनेरी पर्वतावर. अंजनेरी पर्वत तुमका थंबनेलवर समाज असा जय आपल्या हनुमान स्वारींचो जन्म झालो आणि थंय असे बरेच गोष्टी आहेत आणि तोच आपण जो रिअल जय जन्म झालो थंय आता आपण जातला. तर चला आमच्या बरोबर, आजची जर्नी भारी होतली आणि आपण आता बघतला हनुमान स्वारींचा जन्मस्थान आणि थंय एक ना अशी गोष्ट हाणून ठेवलेली आहे ना, ती पण तुमका दाखवतलंय मी. आणि बरेच काही गोष्टी आहेत जे तुमका या व्हिडिओत आता समजतले. तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आम्ही ही ट्रिप केली की तुमका पण समजू घाव्या. तर चला तुमचं जास्त वेळ नाही, एकदा डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय. चालली आणि आज फुल आमचो काय व्हाईट डे. आज सगळ्यांनी आम्ही मॅचिंग मॅचिंग घेतलेला. तर फोटो वगैरे काढूच आपण, इंस्टाग्रामवर टाकूच. तर आता सकाळीच कसं जरा आवाज वेगळा येतो बघा व्हिडिओ. तर जाऊया आता, 6:05 झाले आहेत आपल्या काय निघत का 6:15 6:20 होतील. बाबू गेलो पाणी आणू. मॅडम कैसन थंड है बाहर, एक बॉटल तुला घे, एक बॉटल बाबूला दे मागे.
तर नमस्कार मंडळी, आता आम्ही पोचला अंजनाद्री पर्वताच्या पायथ्याशी. आपले जे हनुमान स्वारी त्यांचं जन्मस्थान, तिथे फायनली आम्ही पोचला. खूप दिवसाचं आमचं स्वप्न आज पूर्ण होता.
हाय, थंडी आहे जरा.
कसा भयानक थंडी आहे.
पप्पा वरती किती आहे?
किती?
तर आम्ही सकाळी कशा गेला की नंतर ऊन पडत दमाक होई, त्याच्यापेक्षा मला सकाळी जाऊया.
आता तुला माहिती आहे वरती जाऊन किती थंडी लागणार आहे?
चला.
अनलिमिटेड लागणार आहे. आई वरती गेल्यावर न थांबता थंडी लागणार आहे.
तर हे बघा, आता आपल्या घेऊ डोंगर चढूचो, आता थंय जातलो आपण. तर बघूया कसा काय असताला आता. काय झालं तर? काय झालं तर? हे बघा, हय पार्किंग होती, 20 रुपये पार्किंग असा. आणि आता आपण या साईड का जातला. हय अमूलचा कसा आपल्याकडे तसा तकडे हा बघ. श्रावणी, ते बघा, ह्यो डोंगर आपल्याक चढूचो आता. थंडी लागते पण जसं चालायला सुरुवात करशील तशी थंडी गुल होणार आहे.
थंडी चालायला
हा थांब बाबू, पुढे बघ. काय आलं?
चालतोस तर.
चल चल, खाली बघ, चिखलात पाय देऊ नको.
चालतोस तर.
अजून नाही, अजून वेळ लागणार. तर मित्रांनो, पूर्ण संपूर्ण व्हिडिओ तुमका बघूक मिळतो. आणि हय रामायण पाठ ह्यो चालूच असता नेहमी. तर किचन्स वगैरे सगळा दुकान आता उघडतात.
ए, तुझ्या येताना घेऊया. येताना घेऊया ना.
जय श्रीराम. हे बघा, हा मेन प्रवेशद्वार खालना आता आपण सुरुवात करताव, चालक सुरुवात करताव. मंकी बसलेत. हे बघा, उडी मारतो वरत ते.
हे चांगले असतात ना.
होय. आताच.
होय.
जय श्रीराम, जय सद्गुरु, जय हनुमान.
इथे ना.
नाही, इथून चलूक आपण सुरुवात केलेली असा आणि अजून पायरे लागले नाही. टोटल पायरे 575 असत. आता बघूया.
575.
575.
बस बस, इतकुशे.
इतकुशेच.
जे जे लाखोचे.
आता सगळा कन्नडमध्ये लिहिलेला, समजत तर काय नाही आमका.
थांबा, पाठी थांबा, माझ्या पाठी थांबा बाबा.
थांब बाबू थांब. हे बघ, इकडनं पाणी बघ कसं जातंय.
थांबा.
ही माहिती व्हिडिओ पॉज करून वाचून घ्यावा. काय बाबू, वाहतंय ना पाणी? तर हे बघा, हाय खाली हनुमान स्वारींची मूर्ती आहे, राम स्वारींची आणि हनुमान स्वारी पण आहेत.
अहो बुलबुलीत आहे, सांभाळून चालायचं.
तर बघू शकतास. होय होय,
आजपासून जाळ दिसतात.
चालायला आपण आता सुरुवात करतोय. मी ते विचारलं दादाला की चप्पल आपण वरती काढू शकतो का, ते बोले हो काढू शकतो. तर आपण आता मस्तपैकी डोंगर चढायला सुरुवात केलेली आहे.
ममचे येतील मग आता जेवूया.
हा
पण ममचे हात धुवू शकतात.
बाबू जय श्रीराम.
जय श्री जय श्री.
मोठ्यान तर स्वर धावत येतो. अरे श्रावणी, ए मम्मी कुठे राहिली? हा, मम्मी धावत येते बाबा माझ्या. जय श्रीराम. इथे पाण्याचं हे फुटलं वाटतंय, पाईप फुटलाय.
येताना मारणार.
सिया राम सिया राम जय जय राम. चला आपण वर पण लिहिलेले आहेत वाटतं पायऱ्यांचे, I think. बघूया आता वरती. तिच्या पाठीवर जी बोट हे दिसतंय ना नक्षी, ही राम स्वारींनी हात फिरवलेला.
हा जी
का फिरवलेला माहित आहे? खारुताई पण तो जेव्हा हे बांधवते ना रस्ता, तेव्हा छोटे छोटे दगड नेऊन टाकत होती.
तर पायरे खूप असल्यामुळे आमका दमाक पण होता, मतलब हळूहळू हळू थांबत थांबत जाता.
हळूहळू आपण थांबत थांबत जातो. हा ती गेली, बाहेर गेली. चला आता केवळ करू.
पप्पा, हे बघ, इथूनच केवढं दिसतंय बघ.
हा हा आधी तिथे आली. तर आता हळूहळू परत कंटिन्यू करूया.
86, 89.
86, 89 हे नाही हे. दीन जानकी माता. सावकाश <laughs> येताना असं घसरगुंडी करत येऊया.
का?
हा
तिथे अजून एक आहे.
मम्मी पण धडपडायला लागली. जय श्रीराम म्हणत नाहीस तू.
अजून कुठे तिथे?
जय श्रीराम जय श्रीराम.
इथून बघ, इथून बघ.
हा लपली आहे देव. सनराईज होता मित्रांनो, बघा झालेलो ऑलरेडी. आणि ही किष्किंधा, ही तुंगभद्रा नदी आणि खारुताई बघा.
हा ही.
तू जा बाबू, जेवढं जाता येईल तेवढं. आता आपण किती 261 वर आहोत. आता थोडासाच राहिलाय बघा. हय दिसता पण थोडासा म्हणता येणार नाही, अजून 250 प्लस पायऱ्या आहेत आणि 200 तरी आहेत अजून पायऱ्या.
काय 200.
हा, आणि खाली बघू शकतास तुम्ही, जबरदस्त वाटत आहे. डोंगरच वेगळे असे तुकडे तुकडे पडलेले, डोंगरा झाडाबिडा काय नाही होत. हे बघा, रस्ता अरुंद असल्यामुळे आमका थांबायचा लागला. अकडी ह्या साईड का म्हणशाल ना मित्र, हम्पीत ना मॉब फॉरेनर येतात, त्यांका असली आपली संस्कृती आवडता ना. चल चल पुढे बघ, आता गुफा लागणार आहे.
बाबा, हे बघ किती चाललो.
हा 377.
आबा तू इथं आपली गाडी दिसते.
आमची गाडी दाखवते तुमका ती बघा, ही बघा.
आबा, इथं काय काढत आहे?
असं वाकायचं नाही पुढे. चला सावनी मागे बा, फोटो काढतो. थांब थांब, बरा येतोय.
मी लगेच काय.
575 स्टेप आहेत,
बाप्पा, किती स्टेप
575 आहेत.
लागली?
गाणं म्हणत राहा नको त्या स्टेपचा, दोघे पण.
लागली का गुफा?
हा आई बघ.
एवढीशी.
तर हे बघा जातात, जरा वाकूनच जाऊचा लागतला.
बस.
जय श्री.
हा एवढीशी. चल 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 चल.
बस.
मम्मी येते ती बघ.
पोचायला आलोय.
होय
నాన్న.
అమ్మా ఉండు, ఏ ఉండు, ఇప్పుడు చెయ్యి ప్లీజ్.
నాన్న, ప్లీజ్.
అమ్మా నేను పడిపోతానమ్మా, నన్ను పట్టుకోమ్మా.
నేను పట్టుకున్నా అయితే.
అదే అందుకే నేను పట్టుకున్నాను, నాకు భయం.
అన్నా.
అమ్మ నేను పట్టుకుంటానమ్మా, ప్లీజ్ అమ్మా, నాకు భయం కదా.
काय दिलं मी?
ह्या का गीता गोपाल माहीत असतो तुम्ही तुमच्या थंय असाल.
नाही, कसं सोपं माहिती हरियाणा.
खाली लिहिलं नाही हरियाणा थंय. हळू, जास्त जोरात धावशील तेवढं दमणार जास्त, एवढं लक्षात ठेव.
हॅलो.
आलो, पोचलो पोचलो.
पोचलो. मला कधी थांबणार असं वाटतंय.
झाला आता सरळ चालू होणार. फायनली आम्ही पोचलाव. जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम. हा आलो. हे बघ इथे काढूया शूज. तर फायनली आपण आता वरती इला, एवढे पायरे चढून. जीवदानीपेक्षा कमी आहात पण जरा हैराण होत होता. होय होय, भारी. हय आमचे हनुमान स्वारी होते
होत.
हत. बाबू आधी पाया पडून येऊया. आता आपण दर्शनासाठी जात आहोत. आतमध्ये शूटिंग अलाउड नसतले, आतमध्ये मी ह्या करणार नाही. ते बघा सगळे लोक सकाळी आता वाजले किती आहेत, 7:30 वाजत दिले, पण किती लोक आहेत ती बघा अजून. होय, जय श्रीराम. खाली बघू शकतास तुम्ही. आणि ही तुंगभद्रा नदी. आता जरा बरं वाटतं ना.
Look up,
Guys,
Thank you, Daddy.
guys, look up.
Full enjoy. Daddy. ವಾಮಿಟ್ ಬರ್ತಿದ್ದಿಲ್ಲ ಬೆಳಗ್ಗೆ ಎಲ್ಲ.
हा इथे खाली बघ, माकडाने ते ह्या केल्याने या.
ಫ್ರೆಂಡ್ ನನ್ನ ಅವನೇ.
ए इकडे इकडे श्रावणी, इकडे श्रावणी, इकडे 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 दर्शन घेऊन येऊया. खाली बघ, खाली बघून सर. ते माकडांनी ना खाऊन हे केलंय. ते फोटोग्राफी अलाउड नव्हती. मस्तपैकी सुंदर असं दर्शन घेऊन आपण इलेले आहोत, भारी वाटला. आणि आता इथे बघूया, हा
ಅಪ್ಪ, हे बघ माकड आहे.
आजूबाजूचा परिसर बघूया आता आपण.
बघ माकड आहे बघ.
हा माकड भरपूर आहेत.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हे बघ झाड माकडांसाठी बनवलं वाटतं.
हा. माकड आहेच ना इथे भरपूर. जय श्रीराम. हनुमान जन्मभूमी बाबू. तो बघ छोटा, थांबा मारतो तो, हात कर त्याला, पळेल तो, घाबरणार तो बघ, घाबरला. खाऊ असतं तर लगेच घेतलं असतं त्याने. खारुताई आणि मंकी भरपूर आहे तिथे. चालूच असता हे बघा, यांची मस्ती चालूच असता हे बघा. जय श्रीराम. ह्यो चल्लो भाऊ, छोटो खिलाडी चाललो, मी पण जाणार म्हणता.
ते बघ काय करतं ते.
माझ्यासाठी अगदी बघा, हाय करा.
पकडा पकडी खेळतात. ते खानपात मारलं ना पप्पा.
तर हे बघा, आता आपण जरा ह्यो एक्सप्लोर करूया. अकडी जाऊया थोडा, त्या साईड का थोडा जाऊया. माकडांची काय मस्ती चालली आहे ती बघा. ऊन या साईडने ना, त्याच्यामुळे जरा थोडा तुमका ह्या दिसत. ह्या मेन मंदिर असा. आणि बाबू याच डोंगरावर ना हनुमान स्वारींनी हे बघ इकडे, त्यांना सकाळी उठल्यावर भूक लागलेली, त्यांना सूर्य म्हणजे फळ वाटलं, त्यांनी ते फळ खायला गेलेले.
कुठून?
इथूनच त्यांनी उडी मारलेली, कारण सूर्योदय इकडनं होतो ना, मग या साईडला गेले उठल्या उठल्या.
इथे आपण घर होतं.
हा, त्यांना नारद मुनींनी सांगितलेलं की सगळ्यात मोठं फळ खा, हे खाल्लं ना की तुमची भूक शांत होणार म्हणून.
मग आता हे बाबा इथे घर होतं ना, मग हे काय झालं?
ती तेव्हा त्याला बरीच वर्ष आली बाबू.
कसा होता काय माहिती ना.
पप्पा ते इथे होते, इथून गेले.
हो.
एकच जम्म.
ह्याची मजा चालली आहे एकट्याची, ते तगडी भांडतं, देवगडी खाता.
पाण्याची बॉटल पाडून घेतली पप्पा.
तर त्यांच्याकडनं ना पाण्याची बॉटल ओढून घेतलं आणि पाणी पिता बघ असं.
बस.
इथे जरा जाऊन येऊया ना. जय श्रीराम.
तिथना कुठे चढतो आहे?
पहिला पोचला.
हे बघ, ते पुढे जाऊ नको, गॅप आहे बघ.
अजून केवढा आहे बघ. ए, पुढे जाऊ नको.
बस आहे आहे बस आहे. वर येऊन बसलाव जरा मस्त की दर्शन वगैरे घेतलं. भाऊ पुढे जाऊ नको. आणि आता उतराक सुरुवात करूया ना.
आता बघूया खंय जाता होती.
तो फोटो पाठवला विशू.
ना वैशूता.
हा तर चला जाऊ, उतरूक सुरुवात करूया आता. आणि खालून आपण ना ड्रोन उडूया आणि तुमका दाखवतो या भारी. त्या साईडने जाऊ ना, आपली गाडी पण त्या साईड काच पार्किंग आहे, तकडनं दाखवत आहे. बाबू भुयार श्रावणी आता काय रावला, पाय दिसले आधी.
आता काय तोंड आधी दिसत असं येतलं.
<laughs> हा अगदी बा. फायनली आता वाजलेत किती बाबू? 8:10, 8:15 होत आलेत आणि आपण आता खाली पोचला. आणि पाणी ना मस्त वाहता अकडना या.
स्कॅन होत आहे. अबे बघ पाणी
हो जय सद्गुरू.
क्लीन झालं. हवा आली, हवा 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 कर.
एक होममेड फूड असा लिहिलेला आणि नाश्ता, आता नाश्ता करूया आणि मग नंतर मग पुढच्या प्रवासात सुरुवात करूया. काय घेऊया? इडलू, मेदू वडा. हे बघा मेदू वडे बनवतात.
जागा कुठे आहे? मेदूवडा घेऊया.
मेदू वडा घेऊया एक डिश, एक इडली घेऊया, मसाला डोसा आणि मेदू वडे. कसं आहे? मस्त आहे. मोबाईल बाजूला ठेवा खाताना. श्रावणी टेस्ट कर. पुसता श्रावणी, साफसफाई चालली आहे.
या.
माझ्यासाठी पण घे जरा उभो, भूक लागली म्हणून.
हा क्रिस्पी. श्रावणी आता टेस्ट सांगित, बाबूक तर आवडली जा. चटणी बरोबर बघूया आधी. मस्त आहे. चला मग आता आता आपल्याला थारो होणार नाही, आता खाऊन घेऊया.
तर जरा आपण नाश्त्याला बघा मसाला डोसा घेतलाय, मेदू वडा आणि इडली घेऊया.
इडली घेऊया, इडली होता.
आणि इडली संपलेली त्याच्यामुळे घेता येईल नाही. फोटो तरी काढलास काय?
होय.
होय. तर मस्तपैकी ब्रेकफास्ट झालो हा, भारीपैकी लय मजा येईल.
खा बाबू खा.
मी इकडून अंजनाद्री पर्वतावरनं उतरलास ना की तुमका लगेचच खाली पायथ्याशीच या हॉटेल आणि मस्त म्हणजे मस्त टेस्टी असा ब्रेकफास्ट आहे मिळता.
नाही तुमच्या समोरच होत असतं, एकदम फ्रेश मिळतं, कारण शिल्लक काय राहत नाही.
मस्त एकदम भारी. का तर मी नाश्ता करून घेत आहे, नंतर बघूया खय जावचा आता.
इडलीत ना गरम गरम वाफ येताना श्रावणी इडली खाता. श्रावणी सांग. हो हो, गरमा गरम बघ काय ती.
किती सॉफ्ट आहे, चटणी तर भारीच आहे,
बरी आहे इडली.
भारी एक नंबर.
हे बघा इडली खाऊन घेऊया मस्त. तुम्ही जर येताच ना उतारतानाच उजव्या साईड का तुमका दिसतात, मी बोर्ड वगैरे दाखवलंय, तर तुम्ही नाश्ता करू शकता. एकदम गरम गरम पोहे पण आता, आणि पोहे पण असतात. पोहे काय आपण तिकडे खाताव ना, ह्या कसा अकडच्या लोकांनी बनवलेला खाऊ काय, त्यांचाच फूड आहे ना ता.
होय कोण
तर चला खाऊन घेऊया आणि हाय ना निघूया पुढच्या डेस्टिनेशनवर. पण आता बघूया आपण ते ना गाडीच्या त्यांना ड्रोन उडवतो लाव, एक ड्रोन व्ह्यू पण तुमका देऊया. ए चायवाल्या, तर भरपेट आमचा नाश्ता झाला आहे मस्तपैकी गरम गरम. ए आता पुऱ्या पण आहेत त्याने बघ, पुऱ्या पण काढल्या आहेत. पण हय येऊन मधलं साऊथ इंडियनच खायचा ना, त्याच्यामुळे आम्ही हे खाल्ला. आणि मस्त 200 रुपयात भरपेट आम्ही जेवलेलो आहोत. आणि राम बाबू इथनं गाड्या येत आहेत. बाबू आता किचन बघणार आहे, बघूया ह्या दुकानात बघूया, याच्यात जास्त किचन दिसले मला. किचन बघूया काय ते, आणि नंतर गाडीकडे जाऊया.
कुठे आहेत?
हे काय हे बघा, हय आता त्या दुकानात त्यांका या भेटले नाही म्हणून हय बघू केले किचन. क्या देख रहा है ये बच्चा, किधर है किधर है गदा. अरे वा, हो तू काय घेतलं दाखव, कसल्या कलरची, आणि त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं आहे जय श्रीराम.
गोल्डन.
तुला काय गदा, माका मारू <laughs> गदा त्रिशूळा.
हा आमच्या जवळ एक
पाय बघ काय घसरलो तो. ह्या काय घेतात? काय घेतास? फ्रूट कैसा आहे? 20 रुपये. घे एक घे.
आम्ही हे घेणार.
हा दोन घे वेगवेगळे. तर एक वॉटरमेलनचा घेताव आणि एक आपण पायनॅपल घेताव. हे बघा, तर हे बघा मस्त एकदा दर्शन झाला, भारी वाटला येऊन.
मी वॉटरमेलन खाणार.
नक्की येवा, नक्की एकदा हय भेट देवा नक्की. जय सद्गुरू. तर श्रावणी त्यांना सुट्टे पैसे घेता, आम्ही पैसे नाही आणलेला. तर हेका देवचे आहेत. तर श्रावणीने त्यांना पैसे घेतले आणि श्रावणी आता दे दे तूच दे. चल तिकडे पुढे पुढे पार्किंग पुढेच आहे. आता ही सगळी दुकानं उघडली. हे बघा आता पार्किंग. आता आता चढाक नको श्रावणी. काय गो उन्हात चढाक नको मला बरं एक
कुठे टाकू?
थांब गाडीच्या मागे टाकूया. तिकडे डस्टबिन आहे.
अहो, आता कुठे जाणार?
आता यांना पुढच्या व्हिडिओ सांगूया. ते बघा गाडी आमची हया. आता आम्ही काय करतो, ह्यांना ड्रोन उडवतो लाव लांब ना.
ती मम्मी अशी पाठ करणार ती अशी.
तर मित्रांनो, ड्रोन शूट वगैरे सगळं बघितलाच, घेतला आपण ड्रोन शूट वगैरे सगळं दर्शन घेतला, तुमका पण दिला. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हतं, पण एवढा भारी वाटतं ना, प्रत्येक हिंदून हे नक्की एकदा येऊन भेट द्यावी, कारण आपल्या रामायणातील महत्त्वपूर्ण जे स्थान हा ते म्हणजे आपले हनुमान स्वारी, तर त्यांचं जन्मस्थान. आणि जैना त्यांनी ह्या घेतल्यानी होती, काय उडी घेतल्यानी होती सूर्याक खाऊसाठी, तर ती जागा हीच असा. तर चला, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहूक विसरा नको. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण पुढे खंय जातला होता तुमका उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू गावतला येणार आहे. चला तर तुमचं जास्त वेळ नाही. चला बाय बाय, जय सद्गुरू, जय श्रीराम.